जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा शहरातील पोलीस स्टेशनजवळ असलेल्या आराध्या खेतेश्वर स्वीट फरसाण हॉटेलमधील धक्कादायक प्रकार उघड, बुरशी लागलेली मिठाईची ग्राहकांना विक्री, अन्न व औषध प्रशासन विभागाचे संबंधित हॉटेल चालकाकडे दुर्लक्ष. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा शहरातील आराध्य खेतेश्वर स्वीट फरसाण हॉटेल तिथे 10 डिसेंबर 2024 रोजी दुपारी आराध्य खेतेश्वर स्वीट फरसाण हॉटेल अक्कलकुवा येथून अक्कलकोट तालुक्यातील वाण्याविहीर येथील ग्राहक यांनी मिठाई पॅक करायला सांगितले असता त्यांनी बॉक्समध्ये पॅक करून दिली. नंतर घरी जाऊन बॉक्स ओपन केल्यावर अक्षरशः पूर्ण मिठाईला बुरशी लागलेली असल्याचे आढळून आले व मिठाईचा वेगळाच उग्र आंबट असा वास येत असल्याने दुकानदाराला तक्रार केल्यावर पूर्ण मिठाई ठेवलेली परात बघितली असता दुकानातील पूर्ण परातीलाच खराब व बुरशी लागलेली आढळली आणि त्यातूनच ग्राहकांना मिठाईची विक्री केली जात होती. यासंदर्भात दुकानदाराला विचारणा केल्यावर त्याने पैसे परत देत चूक मान्य केली, पैसे परत दिले, परंतु याच्याने प्रश्न सुटणार आहे का? अक्कलकुवा सारख्या आदिवासी अतिदुर्गम भागात अन्न व औषध प्रशासन विभागाचे दुर्लक्ष आहे का, याकडे शंका व्यक्त होत आहे. शहरात व इतरत्र सर्व हॉटेलमध्ये स्वच्छता तर अजिबात दिसत नाही, त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न वाऱ्यावर दिसत आहे. त्यामुळे लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या हॉटेल चालकावर योग्य ती कार्यवाही करावी व ग्राहकांनी अशा बेजबाबदार व घाणेरड्या हॉटेलमधून काहीच खरेदी करू नये, असे आवाहन करण्यात आले आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार, मी पंकज पाडवी. काल जो सोशल मीडियावरती जो प्रकार आपल्याला बघायला भेटला, ॲक्च्युली मी माझ्या फॅमिलीसोबत त्या खेतेश्वर नावाच्या स्वीटच्या दुकानामध्ये अक्कलकुवा येथे मी गेलो असताना तिथून स्वीट्स मी घेतला. त्या लोकांना मी सांगितलं की पॅक करून द्या. मग काचेत तर व्यवस्थित दिसत होतं, त्याच्यामुळे मी काही तिथं बघितलं नाही, परंतु त्यांनी बॉक्स पॅक करून दिला आणि घरी आल्यावरती मुलांनी माझ्या 2 पीस ते खाल्ले. खाल्ल्यानंतर मला थोडासा दुरून काहीतरी विचित्र आणि थोडा स्मेल वेगळा यायला लागला, त्याच्यामुळे मी जाऊन बॉक्स पूर्ण चेक केला तर अक्षरशः त्या मिठाईमध्ये बुरशी लागलेली होती. ते निदर्शनास आल्यावरती मी दुकानदाराला विचारलं असता तिथे विचारपूस केली तर त्या ठिकाणी जी हॉटेलमध्ये ठेवलेली होती परत, त्या परतमध्ये 4 ते 5 किलो ती मिठाई होती. ती चेक केल्यानंतर ती पूर्ण परत खराब होती, म्हणजे अक्षरशः 15 एक दिवस झाले असतील त्या परतीला आणि तीच सर्रास ग्राहकांना विक्रीला जात होती. मला स्टँड घ्यायचा कारण एवढंच आहे, कारण सर्वांना याच्यात जागृत झाले पाहिजे लोक, म्हणून आम्ही हे विषय उचलला. आणि सर्व माझ्या तमाम नागरिकांना विनंती आहे की कुठेही खाद्यपदार्थ आपण घ्याल तेव्हा लक्ष देऊन व्यवस्थित पाहून घ्या, कारण की आपले लहान मुलं खाल्ल्यावरती फूड पॉयझनिंग वगैरे झालं तर भरपूर मोठे इश्यू होतात. आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये आदिवासी जिल्हा असल्यामुळे थोडंसं प्रशासन पण या गोष्टीकडे दुर्लक्ष करते. आणि फूड सेफ्टी डिपार्टमेंटला पण माझी विनंती आहे की तालुक्यात सर्व हॉटेल्सवरती निदान 2-4 महिन्यात, 5 महिन्यात एकदा तरी तुम्ही व्हिजिट करा आणि हे सर्व काही थांबवा, लोकांच्या आरोग्याशी खेळ करू नका. सर्व हॉटेल मालकांना पण विनंती आहे की हॉटेलमध्ये थोडंसं हायजीन मेंटेन करा आणि असं घाणेरडं कृत्य करू नका. जय आदिवासी, जय जोहार.